Deva Bhau Devendra Fadnavis छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर फुलं वाहतानाचा फोटो गणपती विसर्जना दिवशी प्रत्येकापर्यंत पोहोचला. प्रत्येक शहरात, हायवेवर, बॅनरच्या माध्यमातून, प्रत्येक न्यूजपेपरच्या फ्रंट पेजवर, त्यांच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर, अगदी सगळीकडे. Deva Bhau मराठा समाजाला ओबीसीत सामील करून घेतल्याची त्यांना जाहिरात करून श्रेय घ्यायचं होतं. कुणी म्हणतंय एका दिवसात या जाहिरातीवर वीस कोटी खर्च झाला, कुणी पन्नास कोटी सांगितले तर कोणी शंभर कोटी. आणि पुन्हा एकदा राजकीय जाहिरातीवरून राजकारण तापलं. याचीच माहिती आजच्या भागात आपण घेणार आहोत आणि समजून घेणार आहोत की आजकाल हे नाव न देता जाहिरात देणारे समर्थक असतात कोण. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनेल maharashtra katta. देशाच्या पंतप्रधानांचे फोटो, मुख्यमंत्र्यांचे फोटो सरकारी खर्चातून आपल्याला paper, T V, S T, petrol pump मध्ये कोरोनाची लस घेतलेलं त्याच्या सर्टिफिकेटवर प्रत्येक ठिकाणी दिसतं. सरकारी योजनांची माहिती याच्या नावाखाली जाहिरात करायला आजकाल कुणीच सरकारी खजिन्याला सुट्टी देत नाही. केंद्र सरकारने दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा मध्ये जाहिरातींवर जवळपास पाच हजार कोटी रुपये खर्च केले होते. पण तो किती खर्च झाला, किती झाला पाहिजे यावर आपण टीका टिप्पणी तरी करू शकतो. पण हाच हिशोब कुणी मागायला नको म्हणून नवीनच फॅड मार्केटमध्ये आलं. ते म्हणजे पेपरमध्ये फ्रंट पेजवर जाहिरात येणार, पण जाहिरात कुणी दिली याची माहिती आणि नाव समोर येणार नाही किंवा ते सांगितलंही जाणार नाही. बरं, ज्यांनी याच्यावर लिहायला हवं ते न्यूजवाले लाभार्थी असल्यामुळे त्याच्यावर टीका कोण करणार? मध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना असाच एका सर्वेचा आधार घेऊन एक जाहिरात देण्यात आली होती. त्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता किती शिगेला पोहोचली आहे असा दावा करण्यात आला होता. त्याच्यावरून वादही झाला आणि ही जाहिरात कुणी दिली हे आम्हाला माहीत नाही अशी प्रतिक्रिया शिंदे गटाने दिली होती. आत्ताही देवेंद्र फडणवीसांचा फोटो असणारी जाहिरात सर्व वर्तमानपत्रांच्या फ्रंट पेजवर दिसती, पण ही भाजपने दिली की कुणी मंत्र्यांनी दिली का एखाद्या उद्योगपतीने दिली याची माहिती सार्वजनिक होत नाही. ऐन गणेशोत्सवात प्रत्येक फ्रंट पेजवरची जाहिरात खूप महाग असते, त्यात महाराष्ट्रभर होर्डिंग्स. महाराष्ट्रात हा खर्च पन्नास कोटीच्या घरात जाऊ शकतो असं अनेकांचं मत आहे. हे खर्च कोणी केले हे जाणून घेणं यासाठी महत्त्वाचं आहे, कारण आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला खुश करण्यासाठी कोणी एका दिवसासाठी इतक्या कोटी रुपयाची किंमत खर्ची घालत असेल तर त्याला काहीतरी त्याच्या पदरात पाडून घ्यायचं असेल. शेवटी हा पैसा आपल्याच खिशातून जाणार हे नक्की. पूर्वी अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना अशोक पर्व नावाने लेख छापून आलेला, तो बातमीसारखाच वाटत होता. तेव्हा पेड न्यूज हा शब्द प्रयोग वापरला गेला.
निवडणूक आयोगाने अशोक चव्हाणांना यावर केलेल्या खर्चाची माहिती देण्यासाठी नोटीसही पाठवली होती. पण आता ह्या कोट्यावधींच्या जाहिरातीचा कोणी वालीच नाही. संजय राऊतांनी यावर बिनबापाचे लोक अशी प्रतिक्रिया दिली, कारण त्यांना काही नाव गाव नाही. यासाठी लागलेले पन्नास कोटी रुपये ब्लॅक मनीतून आल्याचा आरोप त्यांनी केला. रोहित पवारांनी तर हा खर्च महायुतीतील एका मंत्र्याने फडणवीसांना खुश करण्यासाठी केल्याचं म्हटलं आहे. बरं, निवडणुकीत होणारा पैशांचा चुराडा कोणाकडून वसूल होणार आहे हे आपल्याला माहितीच आहे. बॅनरसाठी, झेंड्यासाठी, प्रचार सभांसाठी लागणाऱ्या गाड्यांसाठी, येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या जेवणासाठी, जिथं रोडला ऍक्सिडेंट झाल्यावर आज थांबायला लोक नको म्हणतात तिथं उन्हात दिवस घालवण्यासाठी लोक कुठून येतात, कशी येतात? सत्ताधाऱ्यांवर आपण भ्रष्टाचाराचे आरोप करून मोकळे होतो, पण अनेक वर्ष सत्तेत नसणाऱ्या पक्षांना किंवा सत्ता कधीच मिळाली नाही त्यांना पैसे कोण पुरवतं? साखर कारखाना, शिक्षण संस्था, मोठमोठे उद्योगधंदे असणाऱ्या नेत्यांवर आपण टीका तर करतोच, पण स्वतःला गरीब म्हणून घेणाऱ्या आमदार खासदारांना कुठलाही कामधंदा न करता पैसा येतो कुठून, याचा हिशोब कधी कोण मागणार की नाही? हे तरी झालं सभांचं किंवा आपल्याला दिसणाऱ्या थेट जाहिरातींचं. पण जी जाहिरात जाहिरात म्हणून केलीच जात नाही त्याचं काय? बऱ्याचदा एखादी सरकारने दिलेली त्यांच्या कामाची माहिती ही आहे तशी बातमी म्हणून छापली जाते, तेव्हा त्याला बातमी म्हणायचं की जाहिरात, असे अनेक प्रश्न पुन्हा एकदा देवाभाऊंच्या जाहिरातीमुळे चर्चेत आले आहेत. मंडळी, तुम्हाला या राजकीय जाहिरातींच्या बाजारावर काय म्हणायचे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय आणि सामाजिक विश्लेषणासाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.